SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
यांनी पुढाकार घेतला. जिल्हा परिषद सदस्य आणि आजी माजी पदाधिकारी, गावातील नेते मंडळी यांना आपण तातडीनं काल कॉल केलं. काल होता शेठ.
हो.
आणि काल कॉल केल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती, नंतर विनायक शेठ असतील, संपत शेठ असतील, जयप्रकाश डुबे, संतोष एकनाथ तांबे, अनेक मान्यवर मंडळी होती. तसेच सरपंच, उपसरपंच आणि ते मातंग समाजातल्या समाजाबद्दल काय विचार करता येईल आणि त्यांच्या मागण्या काय याचा विचार करण्यासाठी व बाळासाहेब बोले माजी सरपंच आणि जयराम शेठ तांबे माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे शिवाजी आस्वाद सर हे मित्र चांगले. मग त्यांच्या जबाबदारी त्यांच्या बरोबरीने मला ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही याच्यात सहभागी व्हा आणि सहभागी झाल्यानंतर आपण साधक बाधक चर्चा आहे का. ठीक आहे, दोन वस्त्यांचे काही बाबींमध्ये मतभेद होते, वाद निर्माण झाला, तर आम्हाला गाव म्हणून ते कोणत्याही वस्तीमध्ये वाद नको आहे म्हणून आम्ही त्याच्यावर पुढाकार केला. तुमच्या आंदोलनाने काय होईल याच्या मागण्यांना तुम्ही एक आहे असं बाहेर रूप देणार आहे, पण सोडण्यासाठी शेवटी आम्हाला स्थानिक लोकांना त्याचा पाठपुरावा करायला लागला. म्हणून म्हटलं हे वाद न करता आंदोलन थांबवून आपण तुमचं म्हणणं काय आहे ते म्हणणं आपण मान्य करूया. आता त्याच्यानंतर पूर्वी शेटणी ह्या दोन समाजाला एक बाबा म्हणून ते जागा हे केल्या, तर त्या थोड्या जागा कमी पडल्यामुळे परत नव्याने सगळ्यांच्या सहमतीनं ही जागा तुमचं आज समाज मंदिर आहे, तुमची वस्ती आहे, त्याच्यानंतर समाज मंदिर आहे, त्याच्यापासून पुढे अजून 70 फूट जागा मोकळी, आज 40 फूट मोकळी, अजून 30 फूट जागा मोकळी कायमती करून द्यायची ती जबाबदारी आम्ही ग्रामपंचायत म्हणून आम्ही पार पाडणार आहे. म्हणजे ती आणि एक आहे, आता त्यांना काय द्यायचं तुम्हाला काय द्यायचं ह्या भानगडीत न पडतात ह्या दोन वस्ती एकत्र राहायला पाहिजे, हा आमच्या सगळ्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे. आणि म्हणून कारण त्यांनाही वाटायला नको आपली हार झाली आणि तुम्हालाही वाटायला नको आमची जीत झाली, किंवा तुमची हार झाली आणि त्यांची जीत झाली, असं याच्यात न वाटता दोन्ही समाज एकोप्याने कशी येतील आणि गावात चांगली शांतता कशी राहते आणि तुमची आम्हाला गाव म्हणून कशी करता येतील याचा विचार करून आपण ती काल चर्चा केली. त्या चर्चेतनं व समाजमधील अंगणवाडीसाठी 70 फूट सोडायचं, त्याच्यानंतर त्यांच्या ज्या शेळ्यांचं आहे तिथं आपलं शौचालय ते न पाडता तिथंही करावं लागेल, लोकांना उपयोगात येईल. ते शौचालय ह्या बाजूला काय 70 फूट, त्या बाजूला 70 फूट असं त्यांनी बांधायचं आणि त्या व्यतिरिक्त उरलेली जागा आहे त्याला ग्रामपंचायतीने कंपाऊंड करायचं. या दोन्ही समाजाने त्यांना मान्यता दिलेली आहे. तर त्याला कसं आम्ही ग्रामपंचायत कंपाऊंड करणार आणि सार्वजनिक उपक्रमांसाठी ती राखीव ठेवणार आहे. त्या गावासाठी म्हणजे कुठले बाबा असेल, तिथं व्यायामशाळा असेल, उद्या काय आणखी काही बाबा बी असतील गावाला त्या गरजेच्या त्या करण्यासाठी ते राहील. त्याच्यावर दोन्ही समाजातल्या कोणीही अतिक्रमण केलं करणार नाही हे आम्ही लिहून घेतोय आणि केलं तर ते मात्र आपण काढून टाकू, हे तुम्हाला मान्य आहे ना? बरोबर आहे का ना? तुम्ही आता एक प्रतिनिधी म्हणून, कारण शेवटी कसं असतं माहिती आहे का, जर सगळ्यांनी अतिक्रमण करायचं झालं तर कशी विकास कामं होणार होणार नाही. मग आता हे तुमचं जे म्हणणं होतं ते आपण जे सांडपाण्याचा प्रकल्प केलाय, एवढा मोठा जवळजवळ 1.75 कोटीच्या पुढचा तो प्रकल्प आहे. तो चांगल्या 70-80% याच्यावर गेला आणि ह्या तुमच्या सगळ्या बांधवांचं त्याचं सहकार्य आहे, कारण ते काही रात्रीत नाही झालेलं, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य. पण ते थोडे मिसअंडरस्टँडिंग काय झाली तर ती मिटलेली आहे. 21 जानेवारीला 2025 ला जी ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये तुमच्या मागण्या होत्या, त्या प्रकल्पाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं नाव द्यायचं ते सुद्धा गावाने मान्य केलेले. ते नाव ज्या वेळेला प्रकल्प पूर्ण होईल त्यावेळेला त्या उद्घाटनाच्या आधी त्याचं नाव त्या ठिकाणी साठ्यांचं दिलं जाईल. जसं तुमचं पूर्वजांचं पूर्वी काळ होतं बा स्मशानभूमी होतं म्हणून आपली लोक पूर्व ते जतन करायची किंवा गाड आहे, तर त्या याच्यातून तिथं काही ठिकाणी होत होतं. मग एक ठराविक जागा तुमच्या समाजाच्या लोकांनी आणि सरपंच त्यांनी ती जागा ठरवलेली ती मला माहित नाही, पण त्या प्रकल्पाच्या शेजारी एक ती ठराविक ती जागा त्याला कंपाऊंड तार कंपाऊंड करून तुम्हाला ती उपलब्ध करून देण्यात येईल. अजून आता काय राहिलं असेल? आणि घरकुलाचा विषय जो होता तर गावाने घरकुलं आता ही काही जागा घरकुलासाठी देण्यासारखी नाही, तर तुमच्या समाजाची जी जागा आहे आज जी वस्ती आहे त्याच्यामध्ये जागा असेल तुम्हाला अंडरस्टँडिंग नाही, तुम्हाला तिथं बसवता येतं, त्याचा विषय नाही. पण ग्रामपंचायत या सरकारी पड जागेमध्ये किंवा घरकुलासाठी जागा राखीव ठेवू शकत नाही, कारण आपण तो ठराव केलाय की सार्वजनिक जातात आणि आता आवाज भेटवायचं म्हणून आपण ते करतो. जर ते आता जर ते समाज मंदिर आहे ते पाडल्यानंतर तिथे जागा मोकळी होईल. तुम्हाला वाटलं तर बांधा, मी बांधा, कारण काय कोणी बांधत आपण ते म्हणत होतो. फक्त आता या 70 फुटामध्ये जे तुम्हाला समाजकार्यासाठी समाज मंदिर आणि अंगणवाडीसाठी त्याच्यामध्ये अतिक्रमण चालणार नाही.